नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आमचं चाललंय बघा पाचट गोळा करायचं. हे बघा पाचट गोळा केली आहे. ती कांद्याच्या ऐरणीवर झाकायला पाचट लागते, ती पाचट गोळा करायची चालली आहे. इथे बघा एक बिंडा बांधून ठेवलाय पाचटीचा, हा दुसरा बांधायचा चाललाय. चला तर करूया.
जरा
हम्म
बस.
दिसत आहे.
तर मित्रांनो बघा आपला दुसरा भेंडा बी झालेला आहे बांधून. हा भेंडा बांधून झाला आहे बघा दुसरा आपला. आणि आभाळ बघा आता कसं पाऊस येण्यासारखं वातावरण झालं आहे. ढग आलेत या, शक्यतो पाऊस येईल असं वाटतं या. आला तर बरंच होईल, तेवढंच प पिकांना भिजवण्याचा ताप वाचेल. हे बघा वातावरण कसं झाले. ह्या दोन तीन दिवसात तर ऊन असं काय पुरेपूर दिसलंच नाही, सारखं ढगाळ वातावरण आहे, धुकं त्या. हा बघा दुसरा भेंडा आपला बांधून झालेला आहे. आता तिसरा भेंड्याला आपण रशी लावायला जाऊया भेंडा बांधायला. गरास आहे का? गरास आहे, गरास आहे. आवाज येतोय गरास लागत, गरज लागत आवाज आला मला. तर आता आपण रश्शा टाकूया.
उद्या एकाला दोन परत करू आणखीन गोळा.
का आता कधी करायचं?
आता हे करायचं, आता किती तीन झाल्यावर अर्धा झालं की सहा रशा घ्यायची, मग असून टाकायचं.
बांधलेलं चालेल का? मला तर घरातलं कसं
उद्या आता चल की त्याला काय आबाळ आहे रे काय पडायला.
हो नेणार कधी नेणार कधी
बाजू झालं.
उचलाय पाहिजे माणूस त्याला. जे जे आहे इथल्या इथं येईल की कुठल्यावर.
नको ना.
नऊ सुट्टी झाल्या हा
आज नाही.
नाही. वारं सुटले मित्रांनो बघा, पाऊस येईलच वाटतंय. अधून मधून गरजतंय बघा. हे आभाळ, पावसाचं वातावरण झाले बघा. वारं सुटले बघा मस्तपैकी. तुम्हाला वाऱ्याचा आवाज येत असेल. तर हा बघा ऊस आम्ही लागण्यासाठी ठेवलेला, त्या तोडून दिला नाही. दुसरी आता हा खोडवा आहे बघा आमचा, लागण गेली. आता हे खोडवा आता पुढल्या वर्षी काय चालत नाही लागणीला, म्हणून त्यातलाच ऊस ठेवलाय. आणि त्या समोरच्या बघा ते नांगरलंय, त्या वावरात त्याची लागण करायची. त्या टायमिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करेल तुमच्याबरोबर. तर हे बघा वातावरण किती छान वातावरण झाले जून त्या सारखं. जून महिन्यात जे पा वातावरण असतं पावसाचा ढगाळ, तसं वातावरण झालंय बघा आज. ढगबीग अगदी मस्तपैकी दाटून आले ते. पोरी बघा तिकडे खेळते ते, लहान लहान मुलींचा बघा खेळ चाललाय. कागद उडवायचा पावसा आहे, पतंग खेळते त्या, पतंग उडवते त्या. हा हा संक्रांत आली या, त्याच्यामुळे पतंगाची सुरुवात झाली बघा पतंग उडवायला. हळू मुली पतंग उडवत आहेत. हा बघा ऊस लागण्यासाठी ठेवलेला. आपला तिसरा दुधा पण होत आलाय. असं तातडीनं पाला ओढायचा, म्हणजे पानं बरोबर येते.
हे बघा ऊसाला कोंब आलाय. ऊस आता फुटायला लागलाय, कोंब सुटले त्याला. आता पाचट काढली की पाचट जाळली की पाणी सोडून द्यायचं आहे ना. पाचट जाळल्यानं पाणी सोडायचं नाही मग
नाही करायचं का फिरवून हा, हे बघला मारायला लागतं ती.
खत टाकायचं का? होय. आणि मग भुईमुग लावायचा ह्यात.
हा.
हां, ह्यात भुईमुगाची लागण करायची. हिता ही खाली ना पाटात ह्यात ना. हां, आता भुईमुगाची लागण करायची म्हणजे एका वावरात दोन पिकं आपल्याला भेटतील. शेंगा बी होतील आणि ऊस पण वाळा भेटेल. इकडे बघा धुकं पडल्यासारखं बघा सगळं वातावरण तुम्हाला दाखवते. बघा कायच तिकडचं दिसेना, इतकं आभाळ आलंय. मस्त हवा सुटली. हे वर वाटाणा तोडतात बायका बघा. वाटाणाचा दुसरा तिसरा तोडा चालू झाला चालू आहे. ह्या वर्षी वाटाण्याला चांगला दर, चांगला म्हणजे शेंगा भरपूर लागल्या, घसाना शेंगा लागल्या ते. आणि दर हाय बऱ्यापैकी आहे, असं बी काही कमी नाही. तीस चाळीस रुपये दर आहे शेंगा वाटाण्याला. भरपूर शेंगा गावतात ह्या वर्षी वाटाण्याला. मुलींचा पतंग उडवायला चाललाय. पतंग काय त्यांचा वर जाय ना, आणि त्या वर टा पतंग टाकून दमून गेले ते. बांधत का?
नाही ना हात लावला
हो
बंद करा आता, बंद.
हो. हम्म. हे बघा वाऱ्यानं उडतंय, वारं सुटलंय भरपूर. हे बघा दाताळे, ह्याने पाला ओढायचा म्हणजे पानं कापत पण नाहीत हाताला आणि पाला पण व्यवस्थित येतो. उचलू नाही.
अजून आणणार आहे का?
आणि बारीक तिथे करतो का दिसत आता.
हम्म.
गेलं दाखव.
हम्म. आपण ऊस बघूया किती कांड्यांचं आहे. हा बघा ऊस, हा बघा ऊस आमचा किती मोठा. हा आले आले. हा बघा ऊस. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज कमेंट करा. धन्यवाद.